श्री स्वामी समर्थ. आपण आज दीप अमावस्येची पूजा कशी करायची हे पाहूया. दिवे आपल्याला वर्षभर प्रकाश देतात. देवाजवळ सतत ज्या समयेत तेवत असतात. प्रत्येक व्रतवैकल्यामध्ये, प्रत्येक पूजेमध्ये तेलाचे दिवे, तुपाचे दिवे लावले जातात. याच दिव्यांना घासून पुसून स्वच्छ केले जातं आणि त्यांची पूजा केली जाते. दीप अमावस्येच्या दिवशी अर्थात आषाढ अमावस्येला यंदा ही अमावस्या आलेली आहे. चार ऑगस्ट या दिवशी तुमच्या घरातील छोटे मोठे सगळ्या प्रकारचे दिवे काढा आणि स्वच्छ घासा आणि त्यांची पूजा करा. पण ही पूजा कशी करायची, या पूजेचा विधी काय असतो, या पूजेत साहित्य कोणते लागते हे आपण बघूया. छोटासा दिवा आपल्या आयुष्यात प्रकाश घेऊन येतो आणि या दिव्या दिव्यप्राप्ती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. तर चला मग बघूया आपण या पूजेसाठी आपल्याला साहित्य काय लागतं आणि काय आवश्यकता असते. आधी हळद कुंकू आणि अक्षदा, वस्त्रमाळ, सुपारी आपल्याला दाखवायचे आहे. लाह्यांचा आणि गुळाचा प्रत्येक पूजेला पंचामृत लागतंच. त्याचबरोबर उदबत्ती, तेलाचे दिवे लावण्यासाठी आपल्याला तेलवाती लागतात. तुपाच्या वाती, दुर्वा, फुले, त्याचबरोबर गजरेसुद्धा. आणि सगळ्यात महत्त्वाचा आहे हा पदार्थ, ज्याला दिवे, कणकीचे दिवे आपण म्हणतो, कणिक गूळ घालून केलेले दिवे. आणि याच दिव्यांनी आपल्या दिव्यांना ओवाळलं जातं. याच दिव्यांची नैवेद्यही दाखवला जातो. त्यामुळे हे दिवे दिव्यांच्या पूजेसाठी महत्त्वाचे आहेत. आणि अर्थातच घरातील सगळे दिवे गोळा करून स्वच्छ घासून पुसून ते घ्यायचे आहेत. अगदी छोटे असतील मोठे असतील सगळे दिवे इथे घेतलेले आहेत. कलश, तामण आणि पळी याप्रमाणे आपल्याला साहित्य लागणार आहे. इथे चौरंगावर लाल कापड टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये लाल वस्त्र ज्याला आपण म्हणतो आणि सजावटी सजावटीसाठी फुले, मोत्यांच्या रांगोळ्या तुम्ही हाताने सुद्धा काढून घेतला तर देखील चालू शकतं. अशा साहित्याची जमवाजमव झाल्यानंतर आपल्याला सुरुवातीस करायचे आहे. पूजेला सुरुवात करताना सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे तर दिवे चौरंगावर मांडून घ्यायचे आहेत आणि त्यासाठी आपण अक्षदा मांडणार आहोत. अक्षदांच्या राशी करून त्यावर आपण हे दिवे मांडणार आहोत. तर आधी अक्षदा टाकून घ्यायचे आहेत. तुम्हाला जसे दिवे मांडायचे आहेत त्याप्रमाणे तुम्ही मांडू शकता. त्याप्रमाणे या अक्षदा तुम्ही मांडायच्या आहेत. आता आपण दिवे मांडून या दिव्यामध्ये वाती घातलेल्या आहेत का हे बघूया आणि त्यानुसार तेलही सुद्धा घालून घेऊया. त्याप्रमाणे दिवे मांडून घेतलेले आहेत आणि कणकेचे दिवे देखील आपण बनवले आहेत. त्यामध्ये तुपाच्या वाती घातल्या आहेत आणि तूप घातलं आहे का हे सुद्धा पाहिलं आहे. तसेच दीप प्रज्वलित करायचे आहेत आणि याच दिव्यांना आपण आपल्या दिव्यांनी ओवाळायचं आहे. आता इथे काही गजरे घेतलेले आहेत. गजरे आपण दिव्यांना सजवण्यासाठी घातलेले आहेत.
तुमच्याकडची इतर फुले तुम्ही घालू शकता आणि सजावट करू शकता, कारण आज दिव्यांचा मान असतो. जसं आपण देवाची पूजा करतो त्याचप्रमाणे आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे. जसं देवाला सजवतो त्याचप्रमाणे दिव्यांनाही सजवायचं आहे. आता या सगळ्यात आधी कुठली पूजा करायची असते तर आपण गणपतीची पूजा करून घेतो. तर आपण गणपतीची पूजा करायची आहे. या पूजेसाठी आपण एक सुपारी घेऊन त्याला आपण गणपती समजावून आपण आपल्याला शुद्ध स्नान करून पंचामृत स्नान घालायचं आहे. ओम गण गणपतये नमः. पंचामृत स्नान, पंचामृत म्हणजे दही, दूध, दूध, मध, साखर यांचं मिश्रण करून पंचामृताचे स्नान घालायचे आहे. स्नानम समर्पयामी असे म्हणून स्नान घालायचं आहे. आता गणपती बाप्पाला स्नान घातल्यानंतर आपल्याला त्याची स्थापना करायची आहे. मी इथे गणपती बाप्पाची स्थापना करून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे गणपती बाप्पा यांच्यासाठी छोटंसं आसन बनवायचं आहे. या आसनावर छोट्याशा अक्षदा आणि अक्षदावर गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. तसेच बाप्पाची पूजा हळदी कुंकू अक्षदा ओम गण गणपतये असे जप करत करायचे आहे. गणपती बाप्पाला फुलं अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर गणपती बाप्पाच्या आवडत्या दुर्वाही आपण घालायच्या आहेत. या प्रकारे गणपतीची पूजा करायची आहे आणि मनोभावे गणपतीला नमस्कार करायचा आहे. आता पूजेला सुरुवात करण्याआधी आपल्याला जे सगळे दिवे आहेत ते लावून घ्यायचे आहेत. मग आपण दिवा लावल्यानंतर <clears throat> कणकीचे दिवे जे बनवले आहेत ते सुद्धा तुपाच्या वाती घालून लावून घेत घ्यायचे आहेत. या कणकीच्या दिव्यामध्ये आपल्याला तुपाच्या वाती घालायच्या आहेत आणि बाकीच्या सगळ्या दिव्यामध्ये आपण तेलवाती घातलेल्या आहेत. चला आता दिव्यांची पूजा करून सगळ्यात आधी आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. सगळ्या दिव्यांना हळदी कुंकू वाहिल्यानंतर अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि वस्त्र घालायचं आहे. वस्त्रमाळ अर्पण केल्यानंतर फुलं अर्पण करायचे आहेत. देवाजवळ दो जो दिवा लावलेला आहे त्यालाही फुलं अर्पण करून घ्यायची आहेत. आता सगळी पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवायचं आहे. पाण्याचं मंडल करून घ्यायचं आहे छोटंसं, त्यावरती पंचामृत आणि दिव्यांना आपण ज्वारीच्या लाया आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचा असतो. हे मांडून घेतल्यानंतर आपण पाणी फिरवून नैवेद्यम समर्पयामी नैवेद्यम समर्पयामी असं म्हणायचं आहे. अशा पद्धतीने नैवेद्य दाखवल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे ती करायची आहे. ती म्हणजे आपले जे कणकीचे दिवे आहेत त्या कणकीच्या दिव्यांनी आपल्याला या दिव्यांना ओवाळायचं आहे. आता आपल्याला या दिव्यांकडे आपल्या कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी प्रार्थना करायची आहे. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. हे दिव्या, तू सूर्याप्रमाणे तेजस्वी आहेस आणि तुझा प्रकाश माझं आयुष्य उजळून टाकू दे, असे म्हणून पूजा करायची. अशा प्रकारे आपली दिव्यांची पूजा पूर्ण होते. तर या आषाढ अमावस्येला अशी पूजा करून पुण्य नक्कीच मिळवा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.